मालेगाव अत्याचार प्रकरणामध्ये एक धक्कादायक खुलासा झालाय. आरोपी असणारा विजय खैरनारला कोणी मदत केली, कोण होता त्याचा साथीदार? कोर्टामध्ये काल मालेगाव प्रकरणातील नराधमाला हजर करण्यात आलं. त्यानंतर मात्र कोर्टामधून भलतंच सत्य समोर आलंय. सोळा नोव्हेंबर रविवारचा दिवस होता. या दिवशी मालेगावच्या डोंगराळे गावामध्ये ही धक्कादायक घटना घडली. त्यानंतर आज कोर्टामध्ये या घटनेचा दुसरा धक्कादायक खुलासा झालाय. काल जेव्हा या नराधमाला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं तेव्हा कोर्टासमोर मालेगावातील हजारो लोक उपस्थित होते. त्यावेळेस जमलेल्या लोकांनी एकच आक्रोश केला, या नराधमाला आमच्या ताब्यात द्या. पण कोर्टामध्ये जी सुनावणी पार पडली त्यामधून अतिशय धक्कादायक खुलासे झालेत. या नराधमाला मदत कोणी केली, त्याला कोण वाचवण्याचा प्रयत्न करतंय, त्या व्यक्तीचं देखील आता नाव समोर आलंय. काल मालेगावच्या येथील कोर्टासमोर लोकांची प्रचंड गर्दी जमली होती. पोलीसही तिथं उपस्थित होते. पोलीस तिथे जमलेल्या लोकांना तिथेच थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण जमलेली लोक कोणाचंही ऐकत नव्हती. लोकांचा राग इतका वाढला होता, अक्षरशः त्यांनी कोर्टाचं गेट तोडलं. यानंतर पोलिसांनी गर्दी पांगवण्यासाठी लाठीचार्ज देखील केला. पण काल नेमकं कोर्टाच्या ठिकाणी असं काय घडलं, मालेगाव प्रकरणातील नराधम त्याला कोणी मदत केली, त्याला कोणी वाचवण्याचा प्रयत्न केला, कोर्टाची सुनावणी कशा प्रकारे पार पडली आणि त्यामधून कोणतं सत्य समोर आलंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. जेव्हा रविवारी ही घटना घडली होती तेव्हा त्या घटनेतील पूर्ण सत्य बाहेर आलं नव्हतं, पण आता त्या घटनेतील पूर्ण सत्य बाहेर आलंय. त्या नराधम विजय खैरनारबद्दल चिमुकलीच्या आईला अगोदरच संशय होता, पण तरी देखील ती चिमुरडी वाचू शकली नाही. नेमकं त्या दिवशी काय झालं होतं याच्यामध्ये आता खरं सत्य समोर आलंय. रविवारचा दिवस होता, सुट्टीचा दिवस होता, एकदम सर्वसाधारण दिवसाप्रमाणेच. त्या दिवशी मालेगावच्या डोंगराळे गावामध्ये यज्ञा नावाची चिमुरडी ही आपल्या घराच्या बाहेर अंगणामध्ये खेळत होती. साधारणतः दुपारी दोन तीनचा टायमिंग झाला होता. त्या दिवशी घरामध्ये त्या चिमुरडीची आई एकटीच होती. वडील दुसऱ्या गावामध्ये गेले होते, तर तिचे आजी आजोबा हे शेतामध्ये कामासाठी गेले होते. आईला वाटलं आपली चिमुरडी बाहेर खेळते म्हणून तिने आवाज दिला नाही. पण बराच वेळ झाला यज्ञा काही घरी आले नाही म्हणून आईने तिला आवाज दिला, पण यज्ञा काही कुठे सापडली नाही. त्यामुळे आईने गावामध्ये आजूबाजूच्या घरामध्ये विचारपूस करायला सुरुवात केली. त्यावेळेस यज्ञाच्या आईने आरोपी असणारा नराधम असणारा विजय खैरनार याच्याकडे देखील चौकशी केली. त्यावेळेस त्या नराधम असणारा विजय खैरनारने यज्ञाच्या आईला सांगितलं, मी तिला चॉकलेट दिलं आणि त्यानंतर दुसऱ्या दुकानावर सोडलं. त्या ठिकाणी यज्ञाच्या आईला त्याच्यावरती संशय तर झालता, पण यज्ञाला शोधण्यापलीकडं त्यांच्याकडे कोणताही पर्याय नव्हता. आणखीन यामध्ये एक नवीन खुलासा झालाय. जेव्हा त्या चिमुरडीचा सर्वजण शोध घेत होते तेव्हा गावामध्ये ज्या ठिकाणी मोबाईलचं टावर होतं तिथं असलेल्या झाडाझुडपामध्ये काही लोकांना विचित्र गोष्ट आढळली. लोकांनी जवळ जाऊन पाहिलं तर तिथं यज्ञाच निर्वस्त्र अवस्थेमध्ये पडलेली होती. यामध्ये सर्वात धक्कादायक खुलासा पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर झाला. त्याच्याबरोबर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. पण पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये जे लिहिलं होतं त्याने सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. आणि फक्त अत्याचार करून तिची हत्या केली नव्हती, तिचा पूर्ण चेहरा दगडाने ठेचला होता. हे फोटो मंत्री दादा भुसे, मनोज जरांगे यांनी पाहिले. त्यांच्या तोंडून त्यांनी लोकांना सांगितलं, त्या मुलीची अवस्था पाहिली असती तर आपले तळपायाची आग मस्तकात गेली असती. ज्या दिवशी रविवारी ही घटना घडली त्याच दिवशी रात्री पोलिसांनी आरोपी असणारा नराधम असणारा विजय खैरनारला ताब्यात घेतलं. पण सोमवारी मात्र मालेगाव आणि डोंगराळे गावातील लोक यांचा संताप वाढला होता. त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं, कारण लोकांची मागणी होती त्या आरोपी विजय खैरनारला आमच्या ताब्यात द्या. त्या नराधमाने कारण सांगितलं होतं, प्रज्ञाच्या वडिलांबरोबर त्याचा वाद झाला होता म्हणून त्यांनी हे सर्व कृत्य केलं. पण खरं तर विजय खैरनार हा विकृत जातीचा माणूस होता. त्याचा चेहरा पाहताच क्षणी समजतं त्याच्या मनामध्ये किती विकृत विचार असतील. पण काल आणखीन एक धक्कादायक खुलासा झालाय. मालेगाव अत्याचार प्रकरणातील नराधम विजय खैरनार याला कोर्टामध्ये हजर करणार आहे याची चाहूल लोकांना लागली. त्यामुळे डोंगराळे गावामधील आणि मालेगाव तालुक्यातील बरीचशी लोक कोर्टाच्या बाहेर जमायला सुरुवात करायला लागली. ज्या गाडीमधून आरोपीला कोर्टामध्ये हजर करणार होते त्याच गाडीला लोकांनी घेराव घातला आणि जोरदार घोषणाबाजी करू लागली, त्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या, मी त्याला योग्य ती शिक्षा देऊ. लोकांना धक्का तेव्हा बसला ज्या गाडीला त्यांनी घेराव घातला होता त्या गाडीमध्ये आरोपी नव्हताच. त्यामुळं लोकांचा राग आणखीन प्रचंड वाढला. त्यामध्येच काही लोक कोर्टासमोर असलेल्या रस्त्यावरतीच रस्ता रोको आंदोलन करायला लागली. कोर्टाबाहेर इतका प्रचंड लोकांचा राग होता की आरोपीला कोर्टामध्ये हजर करणं शक्य नव्हतं. त्यामुळं पोलिसांनी कोर्टाकडे विनंती केली, आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कोर्टामध्ये हजर करण्याची परवानगी द्यावी. अशा परिस्थितीमध्ये जर त्याला कोर्टामध्ये आणलं असतं तर तिथे विचित्र प्रकार घडला असता. या भीतीने कोर्टाने देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला परवानगी दिली. तर या ठिकाणी जी व्हिडिओ कॉलवरती सुनावणी पार पडली त्यामध्ये मोठा बदल दिसला. इन कॅमेरा सुनावणी पार पडली आणि त्यामध्ये कोर्टाने विजय खैरनार या आरोपीला सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलीस कोठडी वाढवण्यासाठी वकिलांनी सांगितलं, या नराधमाने प्रज्ञाची हत्या करताना जे हत्यार वापरलं होतं ते शोधायचं आहे. त्याशिवाय त्याला याच्यामध्ये आणखीन कोणी मदत केली का, याच्यामध्ये आणखीन कोणाचा सहभाग होता का, याची देखील चौकशी करायची आहे. मालेगावामधील संपूर्ण वकील एकजूट झाले आणि त्यांनी ठराव केला, आरोपी असणारा विजय खैरनारचं कोणीही वकीलपत्र स्वीकारणार नाही, त्याच्या बाजूने कोणताही वकील लढणार नाही. मालेगावमधील चिडलेल्या लोकांनी आणि वकिलांनी देखील त्या नराधमाला तात्काळ शिक्षा सुनावण्याची मागणी केली. कोर्टामध्ये वकिलांनी जी काही बाजू मांडली ते अत्यंत गरजेचे आहे. नराधम असलेल्या विजय खैरनारने जरीही आपला गुन्हा कबूल केला असला पण त्याला खरोखर कोणी मदत केली का, त्याच्याबरोबर आणखीन कोण होतं का, त्याने हे सर्व कृत्य करत असताना त्याला कोणी पाहिलंय का, तर तपासामध्ये असा कोणी सापडला तर त्या व्यक्तीलाही एवढीच कडक शिक्षा होणं गरजेचं आहे. पण या नराधमाला वाचवण्याचा प्रयत्न कोण करतंय हे नाव मालेगावच्या मूक मोर्चामध्ये निघालं. शुक्रवारी या घटनेचा निषेध करण्यासाठी मूक मोर्चा काढण्यात आला होता. त्यामध्ये मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील आणि नाशिकमधील बरीचशी लोकं या मूक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मूक मोर्चामध्ये एकच घोषणा होती, आरोपीला तात्काळ शिक्षा द्यावी, नाहीतर आमच्या ताब्यात द्यावं. बघता बघता हा मोर्चा प्रचंड वाढला. या मोर्चामध्ये मालेगावचे आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे देखील होते. त्यावेळेस त्यांनी जमलेल्या लोकांसमोर सांगितलं, या आरोपीला वाचवण्याचा कोण प्रयत्न करतोय. अगोदर ते म्हणाले, कोणत्याही वकिलांनी आरोपी असणाऱ्या विजय खैरनारचं वकीलपत्र स्वीकारायचं नाही, त्याच्या बाजूनी कोणताही वकील लढवायचा नाही. मालेगावमधील डी वाय एस पी या आरोपी असणाऱ्या विजय खैरनारला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी पोलीस कोठडी न मागता न्यायालयीन कोठडी मागितली. डी वाय एस पीने हे कोणाच्या सांगण्यावरून केलं, त्या व्यक्तीचं नाव समोर येणं गरजेचं आहे. डी वाय एस पीने पोलीस कोठडीऐवजी न्यायालयीन कोठडी का मागितली, त्याची चौकशी झाली पाहिजे. याशिवाय त्याची तात्काळ बदली करावी. पण तेथील नागरिकांची मागणी आहे त्या डी वाय एस पीला डायरेक्ट निलंबित करावं. या दोन गोष्टीची चौकशी होणं आता गरजेचं आहे. प्रकरणातील नराधम असणारा विजय खैरनार त्याने आपला गुन्हा तर कबूल केलाय, पण त्याला खरंच कोणी मदत केली का, त्याच्याबरोबर आणखीन कोणी होतं का, याची चौकशी होणं तितकंच गरजेचं आहे. दुसरीकडं जो डी वाय एस पी आरोपीला पोलीस कोठडी न मागता न्यायालयीन कोठडी मागतोय ते कोणत्या कारणासाठी, याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. यावेळेस फक्त मालेगावमधीलच नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक संतापलेत. त्याचं कारण म्हणजे कोणत्याही नराधमाने असं कृत्य केलं तर त्याला तात्काळ शिक्षा होत नाही. त्याला शिक्षा होता होता जवळपास दहा ते पंधरा वर्षे निघून जातात, तरी देखील त्यानंतर शिक्षा होत नाही. आज आपल्या डोळ्यासमोर दोन तीन प्रकरण आहेत. कोपर्डीमध्ये जे प्रकरण घडलं होतं त्यामधील आरोपी अजूनही जिवंत आहेत. याशिवाय साताऱ्याच्या सासपडे या ठिकाणी एक प्रकरण घडलं होतं आर्या चव्हाणबरोबर, त्या प्रकरणातील आरोपी अजूनही जिवंत आहे. सरकारने आणि भारत सरकारने आता या निर्णयामध्ये बदल करणं गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा अशा कृत्य घडतील त्या आरोपीला, त्या नराधमाला एक महिन्याभराच्या आतमध्ये शिक्षा होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा जर कायदा आणला नाही तर या प्रकारच्या घटना सारख्या सारख्या होत राहतील. आपल्या सर्वांना एक घटना आठवती, पुण्यामध्ये घडली होती. नयना पुजारी नावाच्या सॉफ्टवेअर इंजिनियर मुलीबरोबर चालत्या टॅक्सीमध्ये तिच्यावरती अत्याचार करण्यात आले होते. पोलिसांनी त्यावेळेस त्या आरोपींना ताब्यातही घेतलं होतं, पण आजही त्या आरोपीमधील एकाही आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आलेली नाही.